माथेरान या वन जमिनीवर वसलेल्या शहरात जंगल अधिकार प्रमाणात आहे. त्यामुळे ब्रिटिशांनी बनवलेले कायदे यांच्यात वन्य प्राणी आणि झाडे यांना महत्त्व देण्यात आले आहे. माथेरानचे जंगल असल्याने वन्य प्राणी यांना जंगलात मुक्त संचार करता यावा यासाठी कुठेही दगडी कुंपण घालण्यास बंदी आहे. मात्र सेठ विला या बंगल्याला तब्बल आठ फूट उंचीचे दगडी कुंपण घालण्यात आले असल्याचे पालिका प्रशासन आणि वन विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. माथेरानमध्ये जेमतेम दोन फूट उंचीचे आणि ते देखील स्थानिक पातळीवर मिळणाऱ्या दगडांचे कुंपण घालण्याची मुभा आहे. मात्र आता माथेरानमध्ये सर्रास जांभा दगड आयात करून आणला जातो आणि त्या दगडाचे माध्यमातून बंगलेधारक दगडी कुंपण सिमेंट बांधकाम करून करीत असल्याचे आढळून येत आहे. डम्पिंग ग्राउंड मंकी पॉईंट रस्त्यावर सेठ विला बंगला असून या बंगल्याच्या मालकाने त्या ठिकाणी चक्क आठ फूट उंचीचे जांभा दगडाचे सिमेंट बांधकाम करून भिंत बांधली आहे. त्या भिंतीच्या आत काय आहे हे देखील बाहेरच्या व्यक्तीला दिसू येत नाही. असे असताना त्याबाबत माथेरान पालिका तसेच माथेरान वन विभाग यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. सध्या हाच सेठ विला बंगला अन्य नावाने ओळखला जात असून अशा भिंतीवर शासन स्तरावरून कारवाई होणार आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माली, माथेरान.